हा पाऊसही अगदी तुझ्यासारखाच आहे. हा पाऊसही अगदी तुझ्यासारखाच आहे. तुझ्यासारखाच तोही येतो, कधी साथ देत तर कधी अचानक. तुझं बोलणं जसं ऐकत राहावंसं वाटतं, तुझं बोलणं जसं ऐकत राहावंसं वाटतं, तसाच पावसाचा टप टप आवाजही कानात साठवावासा वाटतो. तोही मग बरसत राहतो, तोही मग बरसत राहतो अन मला खुणावत राहतो. मीही मग पावसाच्या सरी अंगावर झेलत तुझी वाट पाहत राहते. पाऊसही खटाळपणा करत राहतो, खेळत राहतो माझ्या केसांच्या बटांशी, माझ्या पदराशी, आणि हळूच कानात सांगतो, तो बघ आला. अगं तोच ज्याची तू आतुरतेने वाट पाहत आहेस ना, तोच पाऊस. कवी अजित महाडकर, ठाणे.